क्रिस्टल केअर रुग्णालयाचं उद्घाटन आमदार किसन कतरे यांनी केलं कैवतुक शहापूर आसनगाव येथे कॅशलेस नसलेलं विनामूल्य सर्वात मोठं हॉस्पिटल ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुका ग्रामीण भाग मोठ्या प्रमाणात आरोग्याच्या समस्या प्रमाणात आहेत त्यात मुंबई नाशिक महामार्गावर होणारे अपघात तसेच प्रसूतीसाठी महिला वर्गांचे होणारे हाल तर साथीचे रोग छोट्या मोठ्या आजारांसाठी नाशिक एस एम बी टी हॉस्पिटल किंवा ठाणे कळवा मुंबईला रुग्णालयात रुग्णांना घेऊन जावं लागतं ते सर्वसामान्य नागरिकांना जास्त खर्चिक असल्यानं वेळेवर उपचार मिळत नाहीत त्यामुळे कितीतरी जणांना प्राणही गमावा लागला आहे या सर्वांचा विचार करून जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी सामाजिक बांधिलकी जपात स्वखर्चाने सर्व आजारांवर मोफत असे आधुनिक सुसज्ज कॅशलेस नसलेले विनामूल्य असे क्रिस्टल हॉस्पिटल मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर आसनगाव येथे भारतीय जनता पार्टीचे मुरबाड शहापूर विधानसभा आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते लोकार्पण करून खुलं केलंय यावेळी ज्येष्ठ पत्रकार मंदार फनसे आणि किसन कथुरे यांनी निलेश सांबरे यांनी केलेल्या सामाजिक कामांची प्रशंसा केली आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईल वर पाहण्यासाठी पाऊल नाही तर केवळ ठाणे जिल्ह्यामध्ये या सगळ्यात चांगल्या हॉस्पिटलची तशी निर्मिती करून मोफत रुग्णांना त्या ठिकाणी व्यवस्था केली जाणार आहे सध्या आपल्याला माहिती आहे की आरोग्याच्या दृष्टीने सर्वसामान्य नागरिक हैराण आहेत कितीही शासकीय रुग्णालय झाली तरी खासगी रुग्णालयात गेला त्याचं पूर्ण परिस्थिती गंभीर होते आणि अशा वेळेला निलेश त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला मनापासून काय गाव रुग्ण झाले पण अद्यापर्यंत काही खरेदी झाला किंवा शहापूरमध्ये कायची तशी व्यवस्था नाही आहे आणि तज्ञ डॉक्टर देखील नाही त्यासाठी आपण यासाठी तर त्यांनी हे नवीन सुरू केलेलं हॉस्पिटल आहे त्याला चांगल्या प्रकारचं सुयस मिळेल आणि नक्कीच पुढे जाईल आपण शेजारपूरघर जिल्हा बघितला तर जिल्ह्यामध्ये आता चार जणांचा मृत्यू माता मृत्यू ना बाळ मृत्यूचं प्रमाण खूप आहे परवाचे दिवस आधी माझी जे मंत्री आहेत त्यांनी भेट दिली तरी देखील त्याच रात्री माता ना बाळाचा मृत्यू झालाय तसं प्रकार काय आपल्या ठाणे जिल्ह्याचे ग्रामीण भागामध्ये जरूर नये यासाठी आपण काय करतो खरं म्हणजे यावर शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून मुलांच्या आणि मातांच्या तपासणीचा एक कार्यक्रम तातडीने हाती घेण्यात आलेला आहे मी माझ्या मतदारसंघातला सांगतो आणि सर्वच ग्रामीण भागातल्या मुलांचं आणि मातेची तपासणी सुरू करतो त्याचबरोबर मातांच्या बाबतीमधला कॅन्सरचं प्रमाण जे वाढलं आहे त्यासाठी मुरबाड तालुका आपण कॅन्सरमुक्त करण्याचा एक नवीन निर्णय घेतलेला आहे टाटा हॉस्पिटल मुंबईचे रोटरी क्लब आणि आमच्या कार्यकर्त्यांची फळे अशा पद्धतीचं आपण नवीन केले त्याच धर्तीवर सगळीकडे जर हे केलं तर मला वाटतं बालमृत्यूचं मी दर पंधरा ते वीस दिवसांनी शहापूरच्या गेस्ट हाऊसला उपलब्ध होणार आहे आपल्याला जे शहापूरचे प्रश्न असतील ते सोडवायला मी नक्कीच सदैव त्यांच्या बरोबर राहील कारण शहापूरचा जावही मी आहे गेल्या दोन वर्षापासून हे हॉस्पिटल प्रायव्हेट हॉस्पिटल म्हणून होते परंतु जिजाऊच्या माध्यमातून आम्हाला अप्रोच करण्यात आलं आणि एक फ्री हॉस्पिटल जिथे सर्व सेवा ह्या मोफत असणार आहेत असं एक हॉस्पिटल माननीय निलेश सामरे यांना चालू करायचं होतं तर आता आपण हे क्रिस्टल केअरचं पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर हे जिजाऊ हॉस्पिटलसाठी दिलेलं आहे महादेव भगवान महादेव सामरे हॉस्पिटल म्हणून आता आजपासून हे मोफत रुग्णालय चालू झालेलं आहे या रुग्णालयामध्ये कॅश काउंटर असणार नाही असं हे एकमेव रुग्णालय असेल की जिथे महात्मा ज्योतिबा फुले योजनेच्या व्यतिरिक्त पण ज्या ज्या आजारांवर उपचाराची गरज लागेल ते सर्व काही मोफत असणार आहे इथे पेशंट येईल तो कम्प्लिटली फ्री ऑफ कॉस्टच ऑपरेशन करणार आहोत साधा आजारापासून जसं की हार्निया हॅड्रोसिल बाईल्स फिशर्स इथपासून ते अँजिओप्लास्टीपर्यंत सगळ्या प्रकारचे आजार इन्क्लूडिंग डायलिसिस या सर्व सुविधा आपण कम्प्लिटली मोफत देणार आहोत कुणाचं रेशन कार्ड असेल शासकीय योजनेचा लाभ मिळाला तर शासकीय योजनेमधून ज्यांना लाभ मिळणार नाही ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही किंवा काही गोष्टी स्कीममध्ये बसत नाहीत अशा लोकांना सुद्धा आम्ही मोफत सगळ्या सुविधा उपलब्ध करून देणार आहोत सगळे ऑपरेशन हे टोटली फ्री ऑफ कॉस्ट असणार आहेत औषधांचाही काही खर्च लागणार नाही त्यामुळे असं एक आगळा आणि वेगळी संकल्पना घेऊन जिजाऊच्या माध्यमातून हे आता भगवान महादेव सांबरे हॉस्पिटल आजपासून कार्यरत होणार आहे एक निलेशजी सांबरे यांचं जे स्वप्न होतं की लोकांना अत्याधुनिक सुविधा ह्या झिरो कॉस्टमध्ये मिळाल्या पाहिजेत तर ते स्वप्न आज इथून इथून पुढे साकार होत आहे खूप आनंद वाटतोय तर जे आपण सांगितलं होतं का इथल्या माय माऊले दर पंधरा दिवसांनी पे पेपरला बातमी येते टी व्हीला येते का एखादी ताई डिलेवरीला जात जात असताना शापोरच्या रुग्णालयामध्ये डिलेवरी होत असताना मृत्युमुखी पावते त्याचबरोबर हजारो बांधव का घ बांधव भगिनी असतील का घरी उपचाराला पैसे नाही मुलाकडे नाही मिस्टरांकडे नाही म्हणून अंगावर ताया आमच्या आजार काढत आहेत बा आजोबा आजार काढतात का मु नातूकडं पैसे आहेत का नाही मुलाकडे पैसे आहेत का नाही अशा वेळेस आपल्याकडे व्यवसायातून आलेला पैसा त्याच्यावर पहिला हक्क असतो आपल्या समाजाचा हक्क असतो आणि त्या समाजाला आश्वासन दिलं होतं आम्ही दोन हजार वीस साली का शहापूरमध्ये एक चांगलं रुग्णालय उभं करू का इथला कुठलाही आमचा बांधव कुठलीही भगिनी कुठलाही बच्चू उपचारासाठी ठाणा मुंबईच्या महागड्या रुग्णालयात जाणार नाही तर कुठल्याही आमचा बांधवाचा भगिनीचा उपचाराशिवाय मृत्यू होणार नाही जिजाऊ दोनच तत्वावर चालते एकतर प्रत्येक विद्यार्थी शिकला पाहिजे शिक्षणापासून कुठलाही विद्यार्थी वंचित होता राहता कामाने त्याचबरोबर कुठल्याही मायमाऊलीला तिथं सोनं गहाण टाकून उपचार करावा लागला नाही पाहिजे किंवा मृत्यू पावता पावता कामाने मृत्यू होता कामाने त्या उद्देशाने आजचं शहापूरचं रुग्णालय सुरू होत आहे मला आनंद वाटतोय की उद्या विक्रमगडच्या रुग्णालयातही ठाणे शहरातून किंवा रत्नागिरीपासून रुग्ण येतात इथे तर संपूर्ण कल्याण उल्हासनगर अंबरनाथ ग्रामीण भागाबरोबर शहरातील बांधवी ज्यांच्याकडे पैसे नाही ते सर्व उपचारासाठी येतील आणि रुग्णालय निशुल्क आहे की जिथे एकही रुपया कॅ कॅशलेस आहे की इथे एकही रुपया मेडिसिनसाठी नाही किंवा रुग्णांसाठी नाही ही आनंदाची बाब आहे आणि ते करत असताना कुठन वर्गण्या काढून नाही तर व्यवसायातून आलेल्या पैशातून चांगल्या पैशातूनच तिथल्या आमच्या ताईवरती उपचार होईल बाबांवरती उपचार होतील आणि ते सर्व बरे होतील हा विश्वास आपल्याला